Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नामपूर तालुका बागलाण येथील मालेगाव रस्त्यावरील तुळजाई नगर येथील रहिवासी पद्माकर रमेश मगर यांच्या मालकीच्या बंगल्याचा कुलूप कोंडका तोडून 62,000 रुपये किमतीचे सोने व रोख रक्कम चोरल्याची घटना गुरुवार दिनांक 27 जून रोजी दुपारी घडली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की नामपूर येथील तुळजाई नगरमध्ये पद्माकर रमेश मगर बँक कर्मचारी व सुनंदा रमेश मगर प्राथमिक शिक्षिका यांचा बंगला आहे. त्यांच्या नातेवाईकातील एका लग्नानिमित्त ते घराला कुलूप लावून मांडवासाठी गेलेले असताना चोरट्यांनी घर बंद असल्याचा फायदा घेऊन संधी साधली. बंगल्याच्या मागील बाजूने दिवसाढवळ्या प्रवेश करून दरवाजाला कुलूप लावण्यासाठी असलेला लोखंडी कोंडका तोडला व आत प्रवेश करून चार चाकी गाडीची किल्ली, त्यांच्या घरातील कपाट मधूर चैन, झोंबर नथ, सोन्याची पोत, लहान मुलांचे किरकोळ दागिने असा एकूण 4 ते 5 तोळे सोने व बाजूच्या लॉकरमधील ठेवलेली 25,000 रुपये रोकड रक्कम असे एकूण 3,00,000 रुपयांचा दस्तऐवज दिवसा ढवळ्या लंपास केल्याची घटना घडली आहे, अशी माहिती मगर यांनी दिली आहे. घटनेची माहिती मिळाल्यावर सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट, पोलीस कर्मचारी रमेश गुंजाळ, नाना धोंडगे यांनी भेट देऊन चोरीच्या घटनेचा पंचनामा केला आहे. परंतु पोलिसांच्या फिर्यादीत सोन्याचे दागिने यांसह 62,000 रुपयांची चोरी झाल्याची तक्रारीत नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांच्या वतीनं देण्यात येत आहे. दरम्यान या चोरीच्या घटनेनंतर स्थानिकांनी पोलिसांवर ताशेरे ओढत बाहेर गावाहून रस्त्याच्या कडेला व्यवसायानिमित्त आलेल्या लोकांवर पोलिसांची करडी नजर असायला हवी, मात्र तसे होताना दिसत नाही. या चोरीमागे अनिकेत कोरडा असावेत आणि त्यांचा पोलिसांना अभय देत असावेत असा अंदाज नागरिकांनी व्यक्त केलाय. दिवसाढवळ्या चोरी होणं असं कायदा व सुव्यवस्था किती संकटात आहे असा प्रश्न निर्माण होत असून याला पोलीस यंत्रणा जबाबदार असल्याचे सामाजिक कार्यकर्ते विनोद पाटील यांनी सांगितलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, सटाणा.
नामपूरमधील तुळजाईनगर या वस्तीमध्ये पद्माकर मगर यांच्या घरी जी दिवसाढवळ्या चोरी झाली, ही खरोखर अतिशय चिंताजनक बाब आहे. रात्री चोरी झाली हे आपण समजू शकतो, परंतु दिवसाढवळ्या चोरी होणे म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था कुठं आहे? स्थानिक पोलीस प्रशासनाने याबाबत सतर्क राहिले पाहिजे. आपल्या नामपूरकरांचं दुर्दैव समजावं लागेल की असं दुर्दैव आहे की इंग्रज काळापासून नामपूरला ऐवजी जायखेड्याला पोलीस ठाणे आहे. नामपूर आणि जायखेड्याचे अंतर आज 10 ते 15 किलोमीटरचं आहे. नामपूरला घटना घडल्यानंतर त्याची नोंद जायखेड्याला करावी लागते आणि जायखेड्याला केल्यानंतर पोलीस प्रशासन घटना घडूनही लवकर येत नाही. तर याबाबत नामपूरला स्वतंत्र पोलीस ठाणे झाले पाहिजे. आता या चोरीचा एकंदरीत जर आपण याची हिस्ट्री पाहिली तर ही चोरी 100% स्थानिक असावा, माहितीगार असावा. सदर कुटुंब, मगर कुटुंब हे कुठे गेलेले होते? लग्नानिमित्त बाहेर गेलेले होते आणि ते बाहेर गेलेले हे त्या चोरट्यांना माहीत आहे आणि त्याचा त्यांनी गैरफायदा घेतला आणि नामपूर परिसरामध्ये मालेगाव रस्त्याच्या दोन्ही साईडला जे बाहेरगावून राहणारे लोक येतात त्यांच्यावर पोलिसांनी वास ठेवला पाहिजे. ही घटना घडली आणि मला तर असं कळालं की ते बाहेरगावून रस्त्याच्या बाजूने राहणारे लोक या ठिकाणी आज सकाळी पोबारा झालेले आहेत. पण यांचा शोध पोलिसांनी घेतला पाहिजे. आज या ठिकाणी नामपूरचा भौगोलिक विस्तार लक्षात घेता तालुक्यात नंबर 2चे गाव नामपूर आहे आणि या विस्तार या ठिकाणी अशा चोऱ्या झाल्या तर नामपूरच्या विकासाला कुठेतरी खीळ बसेल, विकासाला ब्रेक लागेल. यामुळे याबाबत पोलीस प्रशासनाने दखल घेतली पाहिजे. तालुक्यातील आमदार आणि खासदार यांनी लक्ष देऊन नामपूरला त्वरित स्वतंत्र पोलीस ठाणे निर्मिती केली पाहिजे. या घटनेचा मी बोध घेतो आणि पोलीस ठाणे मंजूर झाली पाहिजे ही ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.